ऐका ना मी काय म्हणताय तेजस नागेकडवाडी मधून बोलताय ना हो डिंगरवाडी मधून बोलतोय बोला ना काय म्हणताय तुम्ही जी व्हिडिओ कशाला टाकलेली मला हे कळत नाही तुम्ही काय अशोक पवार आहे का म्हणून ऐका ना ऐका ना ऐका ना, ना, ना आता मी आमदारांना बोललो काय तुमच्यावर थोडीच बोलले मी कोणावरून पण तुम्ही आमदार साहेबांना नका तसं बोलू तुम्ही आमदार साहेबांचं चुकते काय तर तुम्ही समोर या ना ना तुम्हाला काय दोन चार शब्द वाणीचे यायला लागले म्हणजे तुम्ही काय बादशाह झाली असं नाही तुम्ही काय बोलताना एखाद्या आम्ही ऐकून घ्यायचं तुम्ही कुणाचे कार्यकर्ता असा आम्ही पण कुणाचे कार्यकर्ते ना ऐका ना हे फक्त काय विचारांची तुम्हाला एकच सांगतो विचारांची विचारांची नाही कटके जर साहेबांना जर तुम्ही काय बोलले विद्यमान आमदारांवरती काय जर बोलले तर आम्ही तुम्हाला सुट्टी जाणार नाही आत्ताच सांगतो क्लिअर बोलतोय क्लिअर तुम्हाला सुट्टी जाणार नाही आणि ती काय अशी तशी काय आम्ही काही बांगड्यासारखं काही बालिश्वानी काहीतरी कृत्य करणार नाही आम्ही डायरेक्ट निवडू तुम्हाला तेजस नाबगे बोलतोय मी डायरेक्ट तुम्हाला तोंडावरती सांगतो माउली कटकेंवरती तुम्ही व्हिडिओ करायची तुमची लायकी नाही तुम्हाला आत्ताच सांगतो तुम्ही काय का राज्याचं मंत्री बिंत्री नाही म्हणून तुम्ही टीका करताय स्वामी गोम्या येऊ नये तर टीका करायची काय बाबा बिराट करतोय का आम्ही काय काय कामं करतो लोकांचीच कामं करतात का दुसऱ्यांची कामं करतात तुम्हाला भाऊ साहेबांना ना फोन केली बिले हॅलो फोन आलता का फोन आलता का आलता का फोन ऐका ना, ना मला इलेक्शनच्या काळात पण तुम्ही नाही झक मारलेली हे पण नाही ना मी तुम्हाला त्यावेळेस पण फोन केला होता त्यावेळेस पण सांगितलं होतं की व्यवस्थित राहू द्या तुम्ही त्यावेळेस पण नाही झक मारली तरी आम्ही कानामागं टाकली होती आता जर तुम्हाला लई आला आलं असं ना माझ तर आम्ही पण ते उतरायचा प्रयत्न पण आमचन करते पण ती धमकी ज्या गावच्या बाबाई असतात ना त्याच गावच्या बुरी पण असतात लक्षात राहू द्या सुटिंग जाणार आत्ताच क्लिअर सांगतो तुम्हाला बनवला ना व्हिडिओ घ्यायचा ते डिलीट करा तुम्हाला आत्ताच सांगतो दोन चार शब्द वाणीचे यायला लागले म्हणजे तुम्ही काय राज ठाकरे नाही झाली नाही पण एवढा राग नाही आला पाहिजे तुम्हाला काय एवढा राग म्हणजे आता आपण नाही त्याच्यामध्ये ऐका ना पण तुम्ही बनवता कशाला ना बनवता कशाला मी काय म्हणतोय आम्ही बनवले का व्हिडिओ आम्ही बनतो कस व्हिडिओ बालिशवानी बायनवाणी काम करतो का आम्ही तुम्हाला कोण सांगणार असेल ना ऐका त्याच्यावरती बनवा व्हिडिओ आमच्या माणसावरती व्हिडिओ बनवायचा नाही विद्यमान आमदार वेगळी तुमचा व्हिडिओ बनवायचा राईट येत नाही आणि बनवायचा पण नाही जसं तुम्ही त्याला देव मानता तसं आम्ही त्याला देव मानतोय लक्षात राहू द्या नाही मला एक सांगा आता तुम्ही देव मानता माहिती आणि आम्ही देव मानतोय ना आम्हाला माहिती ज्या माणसांनी लोकांना देव दाखवलं त्याला देव मानतोय आम्ही लोकांनी ऐका ना माझं आता दोन मिनिट ऐक तुम्हाला मी सांगतो तेव्हा व्हिडिओ डिलीट करा लवकरात लवकर डिलीट करा त्याचा त्रास तुम्हाला बोगायला ऐका ना माझं दोन मिनिट ऐकून घ्या आता तुमचं ऐकलं ना मी आता हा बोला आता तुमच्या आमदारांनी आता विजयी झाल्यानंतर जाहीर सभांमधून आता ते बोलायची गरज होते का त्यांना मला सांगा बरं काय बोलायची गरज होती मग आता थे थे का का त्या ते बोलले नाय का ज्या माणसाची उंची खूप मोठी आहे तुम्ही आम्ही बोलण्या एवढी तो माणूस काय एवढा खालच्या लेवलचा नाही तो माणूस आठ महासागरापेक्षा पण मोठा माणूस आहे तुम्ही ते ना का आम्हाला लागेल शिकवते कुठे जाते विजय सभेत काय बोलते तर काय नाही ते ना का तुम्ही तुम्ही बोलण्या इतक्या लायकीने मोठे नाही आम्ही पण एवढे लायकीने मोठे नाही ते आता सध्या विद्यमान आमदार कोणत्या तरी तालुक्याचे दोन तालुक्याचे विद्यमान आहे तुम्ही ज्याची पाठराखण करताय ना ते माझे आहे ते काय करून माझे झालेत नाही तुम्हाला पण माहिती ते तुम्ही अकल नका शिकू आम्हाला हे व्हिडिओ इज्जत डिलीट करा क्लिअर सांगतो तु। नाही तुम्हाला त्रास होणार त्याचा तुट्टी देणार नाही डायरेक्ट सरळ शब्दात सांगितले तुमची कुठं नाड्या गोतले नाही सगळं आम्हाला माहिती तुम्ही इज्जत इलेक्शनच्या पण काळात खूप त्रास दिलेला आहे आम्हाला मी सुद्धा कानामागा टाकले तुम्हाला मी फोन पण केला त्यावेळेस समजून पण सांगितलं होतं समोर पण समजून सांगितलं होतं तरी तुम्ही तो माफ केलाच होता तो आम्हाला भयंकर त्रास झालेला आहे तरी आम्ही तो कानामाग टाकलेला आहे आम्हाला लोकांना माफ करायची सवय पण आता नाही माफ करणार आता सुट्टी आहे व्हिडिओ बनवायचा नाही क्लिअर सांगतो बनवलेला डिलीट करायचा लगेच बोलतो मी बाऊन बरोबर बरोबर बोला नाही कुणा बरोबर बोला त्याचा कुणाला पण त्रास होईल संगत सगळ्यांना साखळी त्रास देईन सुट्टी देणार नाही आणि तुम्हाला हे पण सांगतो बाहुनला पण लाईनवरती घेतो बाऊनला पण सांगतो बाऊनला मी क्लिअर सांगितलं होत तुम्ही तुमच्यावरती बनतो का व्हिडिओ तुम्ही काय लाचला भी धंदा करता बायानवाणी पालिशवानी व्हिडिओ बनवता तुम्हाला चार शब्द बोलायला आले माहिती तुम्ही एखादा क्लास लावला माहिती तुम्ही काय राज ठाकरे झाले काय काय पण बोलायला मंत्री झाले तुम्ही व्हिडिओ बनवायचा नाही तुम्हाला मी सर्व शब्दात सांगतोय त्या माणसाचं कर्तृत्व काय तुमचं कर्तृत्व काय तुम्ही कुठं तो माणूस कुठं कुड तुम्ही आपली लायकी काय आपण करतोय काय बॉटम वाजून इतकं तरी लायक आहे का कशाला मोकार शानपणा करता त्या माणसाचा व्हिडिओ बनवायचा नाही आमच्यासाठी आज देवी तुम्ही जर त्याचा व्हिडिओ बनवला तर आम्ही पण जीवा उदार होऊन तुमच्यावर जीवा येईन लक्षात राहू द्या सुट्टी देणार नाही ना असले व्हिडिओ बनवायचे नाही बालिशवानी समोर यांच्या चर्चा करा संग आणि तुम्हाला मी काय धमकी देत नाही तुम्हाला समजून सांगतोय तुम्ही हे पण लक्षात घ्या याच्यावरती व्हिडिओ बनवायचा नाही समोर यांच्या समोर चर्चा करा काय करायची बालिशवाणी बार मार, बार काढल्या बरोबर असं मागून काहीतरी एखाद्याच व्हिडिओ बनवायचं बालिश्वानी कुणा तरी उभं करा त्याचा धंद करू नका जोडून द्यायला धंद लक्ष आलं का, का? शेखर गावनेचा मला कॉल येतो हो तुमच्या भावाचा ठीक आहे लगेच व्हिडिओ डिलीट करा मी क्लिअर सांगतोय